तर Ganpati Bappa Morya पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत दीड दिवसाच्या बाप्पाला निरोप दिला जातोय. अनेक ठिकाणी विसर्जनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. गिरगाव चौपाटी, जुहू चौपाटी, तलाव, नद्या या सर्वच ठिकाणी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. तर याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले डॅरिल मिरांडा. डॅरिल, आता आपण सध्या कुठे आहात, त्या ठिकाणी भाविकांचा उत्साह कसा आहे?
तेजल, सध्या मी आहे दादर चौपाटी येथे आणि आपण माझ्या मागे पाहू शकतात शिवाजी पार्क परिसरात कृत्रिम तलाव जो जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. दीड दिवसांच्या बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी इथे भाविक जे आहेत ते विसर्जनासाठी आलेले आपण पाहू शकतात. दादर या ठिकाणी जो आहे तो कृत्रिम तलाव जो आहे तो मुंबई महापालिकेच्या वतीने उभारण्यात आलेला आहे. संपूर्ण मुंबईत 193 कृत्रिम तलाव जे आहेत ते मुंबई महापालिकेच्या वतीने उभारण्यात आलेले आहेत. मी सध्या मुंबईच्या दादर येथील कृत्रिम तलावात आहे आणि आपण पाहू शकतात की विसर्जनासाठी आता जे आहे ते भाविक आहेत ते बाप्पाला आपला घेऊन येत आहेत विसर्जनासाठी. आणि जे आहे ते इथे सुमारे 3 ते 4 असे कृत्रिम तलाव मुंबई महापालिकेच्या वतीने जे आहे ते दादर येथील शिवाजी पार्कच्या चौपाटीवर इथे उभारण्यात आले आहेत. तेजल
जी, दरवर्षी आपण बघितलेलं आहे की पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करा असं वारंवार सांगितलं जातं, तर गेल्या वर्षांच्या तुलनेत यावर्षी कृत्रिम तलावाला कसा रिस्पॉन्स मिळतोय?
नक्की तेजल, आपण पाहिलं तर पर्यावरणपूरक असा हेतू आहे महापालिकेचा आणि त्याच अनुषंगाने आपण पाहिलं तर कृत्रिम तलाव हे जे आहे ते महापालिकेच्या वतीने उभारण्यात येतात आणि नागरिकांचा देखील आपण जर पाहिलं तर याला मोठा प्रतिसाद जो आहे तो मिळत आहे. कारण आज दीड दिवसांच्या बाप्पाचा विसर्जन आहे आणि आपण पाहू शकतात की दादर या ठिकाणी जे आहे ते भाविक आपल्या बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी घेऊन येत आहेत. सध्या आपण पाहू शकतात या दृश्यांमध्ये की भाविक जे आहेत ते बाप्पाला कृत्रिम तलावात विसर्जनासाठी घेऊन आले आहेत. दीड दिवसांच्या बाप्पाचा विसर्जन होत आहे. दादर येथील कृत्रिम तलावात आपण पाहू शकतात या दृश्यांमध्ये भाविक जे आहेत ते आता बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी कृत्रिम तलावात इथे घेऊन आलेले आहेत. तेजल.
जी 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 धन्यवाद डॅरिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.